फुले चित्रपटातील एकही सीन कट होता कामा नये, छगन भुजबळ. फुले या चित्रपटावर सध्या वाद निर्माण झाला आहे. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित या हिंदी चित्रपटात काही दृश्ये आणि संवादांवरून आक्षेप घेतले गेले आहेत. विशेषतः ब्राह्मण महासंघाने चित्रपटातील काही प्रसंगांवर आक्षेप नोंदवलाय, ज्यामुळे चित्रपटाचे प्रदर्शन पुढे ढकलण्यात आले आहे. चित्रपटाचे दिग्दर्शक अनंत महादेवन यांनी स्पष्ट केले आहे की फुले चित्रपटात कोणत्याही जातीचा अनादर केलेला नाही. त्यांनी सांगितले की सेन्सॉर बोर्डने सुचवलेले बदल ब्राह्मण महासंघाच्या आक्षेपांपूर्वीच स्वीकारले गेले होते आणि चित्रपटाला यू प्रमाणपत्र मिळाले आहे. त्यामुळे चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख पंचवीस एप्रिलपर्यंत पुढे ढकलण्यात आली, जेणेकरून प्रेक्षकांना शांतपणे चित्रपट पाहता येईल. यावर माजी मंत्री तथा ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली असून फुले चित्रपटातील एकही सीन कट होता कामा नये. चित्रपटात सत्य आहे तेच दाखवले आहे. महात्मा फुले यांच्या संबंधित लिहिलेले ग्रंथ पुस्तकातले आणि फुले यांनी लिहिलेले जे आहे टेक दाखवले आहेत, असे त्यांनी म्हटले आहे.
रेडी?
हा, बोला.
काही नाही, तुम्ही सध्या मंत्री नाहीत, सत्तेत नाही, तरी सुद्धा प्रचंड मोठी गर्दी जमते अजूनही तुमच्या कार्यकर्त्यांची. प्रेम करणाऱ्यांचं प्रेम कमी झालेलं नाही.
ते काय, ते प्रेम त्या मंत्रिपदावर अवलंबून नसतं. आपण आयुष्यभर लोकांसाठी जे काही काम करतो ते त्यांच्या प्रेमातून दिसतं. मंत्रिपदाच्या वेळेला पण जरा जे जास्त लोक येतात, पण ते त्या खुर्चीसाठी येतात, माझ्यासाठी नाही.
दुसरा मुद्दा असा आहे की फुले चित्रपट प्रदर्शित होतोय, मात्र त्याच्या trailer वाद सुरू झालाय आणि ब्राह्मण आणि ब्राह्मण
आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलंय की कुठलाही एक सुद्धा कट होता कामा नये, कारण त्यांनी जे आहे सत्य आहे तेच त्या सिनेमात दाखवलेलं आहे. प्रत्यक्ष मला ते दिग्दर्शक भेटले आणि त्यांनी सांगितलं आम्ही एकही लिबर्टी ज्याला म्हणतो, दुसरं काहीतरी दाखवण्यासाठी, लोकांना खुश करण्यासाठी, लोकांना आवडण्यासाठी काहीच केलेलं नाही. जे धनंजय कीर यांच्या पुस्तकापासून वेगवेगळ्या पुस्तकांमध्ये आहे, ग्रंथांमध्ये आहे, महात्मा फुले यांच्या लिखाणामध्ये आहे, तेच दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पण ते म्हणतात की ब्राह्मणांना सॉफ्ट टार्गेट का केलं जातं?
आम्ही ब्राह्मणांना, आजच्या ब्राह्मणांना सॉफ्ट टार्गेट अजिबात करत नाही. की त्यावेळची परिस्थिती काय होती ते पण सगळे ब्राह्मण काही ज्योतिरावांच्या विरोधात नव्हते. भिडे, परांजपे, भवाळकर सारखे अनेक ब्राह्मण होते, त्यांनी स्त्री शिक्षणासाठी सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांना मदत केलेली आहे. परंतु जे कर्मठ ब्राह्मण होते किंवा आणि त्यांच्याबरोबर असलेले आमचे बहुजन समाजाचे अंधश्रद्धेत डुबलेले आमचे लोक होते ते सुद्धा होते. तर त्यांना ब्राह्मणांना याच्यामध्ये आम्ही करत नाही. त्यावेळी परिस्थिती होती की नाही ते सांगा. दलितांची काय परिस्थिती होती कोणी नाकारू शकता? एक दोनशे वर्षापूर्वी दलितांची काय परिस्थिती होती?
आणि ती परिस्थिती कोणी निर्माण केली? सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी केश वपनास जे आहे विरोध केला. कुणाचे केस कोण कापत होते? बहुजन समाजाच्या महिला विधवा झाल्या तरी केस कापत नव्हते. ब्राह्मणांच्याच महिला विधवा झाल्यानंतर केस कापत होते. कोण कापत होते? कर्मठ ब्राह्मणच कापत होते. आणि ते थांबवण्याचं काम महात्मा फुले सावित्रीबाई फुले यांनी ना नाभिक बंधूचा संप करून घडवून आणला. सावित्रीबाई फुले यांनी जी शाळा काढली एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस, पहिल्या दिवशी ज्या सहा मुली आल्या त्या सगळ्या जवळजवळ ब्राह्मण होत्या. म्हणजे शिकवण्यासाठी तुम्हाला मदत केली त्यांनी, पण हे काय याला महत्व का? तर कर्मठांचा त्याला विरोध होता म्हणून ते महत्व आहे त्याला. आज कुठे काय महत्व राहिलं तसं? आज सगळे कोणी शिकू शकतो. सगळ्यांना सारखी वागणूक देण्याचा प्रयत्न बाबासाहेब आंबेडकरांची उद्या जयंती आहे. संविधानाच्या माध्यमातून त्यांनी सगळ्यांना सारखं शिक्षणात, नोकरीत, धंद्यात प्रत्येक ठिकाणी समान हक्क दिलेले.
पण सध्या ब्राह्मण ह्याच चित्रपटाचा ह्या सगळ्या ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर
अरे याच्यापूर्वी सुद्धा
जी
आचार्य अत्रेचा सिनेमा आलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा हे होतं. आणि त्याच्यामध्ये ती भूमिका जी आहे बाबुराव पेंढारकर, सुलोचना, अगदी केशवराव ठाकरे, या सगळ्यांच्या भूमिका त्याच्यामध्ये आहे. त्याच्यात पण तेच दाखवलेलं आहे. तो बघा आज सुद्धा तो युट्यूबवर तो सिनेमा आहे आणि त्याला देशातलं राष्ट्रपती पदक मिळालेलं आहे. त्याला एवढंच नाही, डिस्कवरीचं जे आहे याच्यामध्ये सिरियल्समध्ये जे रूपांतर केलेलं आहे त्याच्यामध्ये नेमकं तेच दाखवलेलं आहे. नेहरूंची जी डिस्कवरी लिहिली त्यांनी तर तेच. पण केवळ त्यांनी ह्या दोघांनीच नाही, सगळ्यांनी जे आहे जगातले जेवढे म्हणून नामवंत लेखक आहेत त्या सगळ्यांनी आपल्या इतिहासामध्ये लिहिलं.
दुसरा मुद्दा, काल अमित शहा महाराष्ट्रात होते, त्यांनी कबरीचा उल्लेख समाधी केला आणि शिवाजी महाराजांचा उल्लेख फक्त शिवाजी केला. त्याच्यामुळं संजय राऊतांनी टीका केली की त्यांनी अपमान वगैरे केला शिवाजी महाराजांचा.
आणि आता भाऊ ज्यांना टीका करायची त्यांना ते कसली टीका ते करू शकतात, कारण काय बोलायचं.
नॅशनल हेराल्ड जे प्रकरण आहे या प्रकरणामध्ये मालमत्ता जप्तीची नोटीस काढण्यात आली.
मी पण ते आता वर्तमानपत्रामध्ये वाचलंय, ते आता कायदेशीर लढाई जी आहे ती सुरू राहील कोर्टामध्ये.
प्रशांत कोरटकरला जी काही सुरक्षा दिली ती चुकीचं. प्रशांत कोरटकर यांना जी सुरक्षा दिली आहे ती चुकीची असं सुधीर मुनगंटीवार म्हणतायत.
प्रशांत कोरटकर,
कोरटकर.
असं आहे, म्हणजे मी काही सरकार म्हणतो, सरकारी पक्षात सरकारची भूमिका हीच आहे की कुणाही सर्वसामान्याचं सुद्धा रक्षण केलं पाहिजे. आता त्याला जर मोकळा सोडला तर लोक त्याला सोडतील का? तर त्यांचं सरकारचं काय पाहिजे, जे काय आहे ते कायद्याप्रमाणे व्हायला पाहिजे.
अमेरिकेच्या नॅशनल इंटेलिजन्स संचालिका आहेत तुलसी गबार्ड, ते असं म्हणाले की ईव्हीएम हॅक करून निकाल बदलता येतो.
असं तर या गोष्टी अनेक वेळेला अनेक जण बोलत आलेले आहेत आणि त्यासाठी जे आहे इलेक्शन कमिशनने सुद्धा अनेक वेळा लोकांना बरोबर सांगितले की कसं काय बदलतं आम्हाला दाखवा. मला नाही वाटत कोणी काही ते प्रूव्ह करू शकलं आतापर्यंत, पण बोलतात लोक हे खरं आहे, पण पुरावा त्याला काय देता आला नाही कोणाला. धन्यवाद.
Loknayak news.